LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली येथे साईनाथ नगरमध्ये पिसाळलेल्या कुत्र्यांच्या दोन शेळ्या आणि एका लहान बालकावर हल्ला. सांगलीमधील साईनाथ नगर कर्नाळ रोड या ठिकाणी पिसाळलेल्या कुत्र्यांनी दोन शेळ्यांना ठार मारले आणि एका लहान मुलावर हल्ला केला. याआधी अशीच घटना घडली होती. महानगरपालिकेला या अगोदर सुद्धा तक्रार देण्यात आली होती, पण महानगरपालिकेचे दुर्लक्ष होत आहे असा नागरिकांचा आरोप आहे. साईनाथच्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे, कारण लहान मुले खेळत असताना कुत्र्यांचा वावर जास्त होत आहे. काल दुपारी एक लहान मुलगा आपल्या अंगणात खेळत असताना काही कुत्र्यांनी त्याच्यावर हल्ला केला. घरातील आजोबांनी बघितले असता आजोबा बाहेर काठी घेऊन आले आणि कुत्र्यांनी तेथून पळ काढला. महानगरपालिकेचे डॉग व्हॅनचे कर्मचारी मात्र सध्या झोपेतच आहेत असे नागरिकांचे आरोप आहे.
खेळतात करतात तिथं तिथं कुत्रे येतात, हाकलून हाकलून कंटाळ येत आहे आम्हाला. मोठी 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 आहेत कुत्री, असं नाही काय पोरं खेळायची चोरी होऊन बसली आहे बघा. काय करायचं, भीती वाटायला लागली आहे, पोरं बाहेर पाठवून द्यायचं का नाही द्यायचं असं झालेलं आहे. मग आता जाग्यावर ते पिल्लू मेलं बघा आणि त्याच्या आईला बी चावलेलं आहे. हा आता उद्या पोरांना धरणार नाही कशावरनं, असं नाही काय.
नगर यातली पहिली गल्ली येत आहे का नाही, कुत्र्यांचा वावर जास्त झाला आहे. तरी कुत्र्यांचा वावर नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांनी याची दक्षता घ्यावी आणि या दक्षता घेतल्या तरी, कारण या या ही कुत्रे या इथं आमच्या एरियात एवढं त्रास देत आहे की लहान मुलांच्यावर सुद्धा वार करत, म्हणजे मागं लागत आहे. आणि नंतर जनावरे, बकरी, शेळ्या वगैरे त्यांच्यावर पण हल्ला करून त्यांना आत्ताच जस्ट दुपारी 2 वाजता दोन शेळ्यांच्यावर हल्ला केला आणि ती मरण पावली.
एकातलं
त्यांना एका तर मरण पावून फाडून टाकलं. असं तरी बारक्या मुलावर पण हल्ला केला, तरी पण सगळ्या अधिकाऱ्यांनी येऊन पाहणी करावी आणि डॉग व्हॅन त्यांनी लावून द्यावी अशी आमची विनंती आहे.
येऊन सगळं चौकशी करून जावा तुम्ही. असं नाही काय? चौकशी करून जावा, नाहीतर मग सगळी कुत्री गोळा करून तुमच्या दारात उभे करतो आम्ही.
त्यांनी तरी याच्या अगोदर बी आम्ही तक्रार केली होती, पण काही अधिकाऱ्यांनी त्याच्यावर दाद घेतली नाही.
हा.
म्हणून आमची एवढी विनंती आहे की आता तरी लोकांचे जीवावर आले तर म्हणून त्यांना यावं आणि त्यांनी याच्यावर काहीतरी कार्यवाही करावी अशी आम्ही सांगतो.
लई मुलं आहेत, लहान मुलं लई आहेत तिथं.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.